नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. साई सर्वो पेट्रोल पंप झाले ग्राहकांचे लुटीचे केंद्र. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. सीआरपीएफ गेट जवळील साई पेट्रोल पंप येथे ग्राहकाची नेहमी पेट्रोल कमी आले अशी ओरड करत असतात, परंतु येथील कर्मचारी आणि मॅनेजर महिला ग्राहकांना उद्धट बोलून हाकलून देत असते. आज सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास सुरेंद्र रासेकर यांनी पेट्रोल गाडीमध्ये भरले तेव्हा ते ओरडत होते की मला पेट्रोल कमी भरले. यानंतर एका मुलीने देखील आपल्या गाडीमध्ये पेट्रोल भरले, त्यानंतर ती सुद्धा ओरडत होती की माझ्या गाडीमध्ये पेट्रोल कमी भरले. असे दोन्ही गिरायक आपल्या गाडीमध्ये पेट्रोल कमी भरले असे ओरडत होते. ग्राहकांनी आम्हाला पेट्रोल भरले ते मोजून द्या, तेवढे आहे की नाही अशी मागणी केली, परंतु ते सुद्धा देण्यास कर्मचारी आनाकानी करत होते. त्यानंतर ग्राहकांनी आम्हाला इथे पेट्रोल बरोबर भरले की नाही हे आम्हाला कॅमेरामध्ये बघायचं आहे असे सांगितले आणि अशी मागणी केली, परंतु कर्मचाऱ्यांनी इथे कॅमेरे सुद्धा लागलेले नाही असे त्यांनी स्वतः सांगितले. यानंतर ग्राहकांनी आम्हाला तक्रार करायची आहे, तक्रार नोंदवही द्या, तक्रार नोंदवहीची मागणी केली तर पेट्रोल पंपवर तक्रार नोंदवही सुद्धा ग्राहकांना दिल्या गेली नाही. यानंतर ग्राहकांचे लूट करणारे हे साई पेट्रोल पंप येथील कर्मचारी आणि येथील मॅनेजर महिला या इथून निघून जा, काही झालेले नाही अशा प्रकारे ग्राहकांना दमदाटी करून तिथून भगवून दिले. यामुळे हे साई पेट्रोल पंप सीआरपीएफ गेट जवळील ग्राहकांची लूट करण्याचे केंद्र बनलेले आहे.
तुम्हाला काय वाटते?
मग तुम्ही टाकून ना माझ्या गाडीत पेट्रोल कमी तर 1.5 कसा येऊ शकते? सरळ तुम्ही पाहाल एकाच त्यांनी का
कमी केला ना.
त्यांना पहिले
एक काम करो, सीसीटीव्ही में सीसीटीव्ही देख लेते ना. अरे कॅमेरे आने लगे हैं ना.
कॅमेरे इथं नाही, इथं नाही दिसत दादा. नाही तुम्ही टेन्शन नको, मी टाकून देईन म्हटलं नगर काही प्रॉब्लेम वाटला तर.
आम्ही का तुमच्याकडे पाहायला येणार आहे का? दुसऱ्यांदा झालंय हे, दुसऱ्यांदा तुम्ही पहिले इथं टाका.
काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे तुमचं?
काकाजी प्लीज इथे व्हिडिओ हे बघा,
अरे व्हिडिओ
माझी गाडी हे करून राहिली आहे. माझ्या गाडीत तुम्ही 1.5 लिटरचा पेट्रोल तुम्ही कमी दिला, इथं 1.5
न्यूज चॅनल आहे आपलं, न्यूज चॅनल.
अच्छा, न्यूज चॅनल आहे का?
हो, काहून तुम्हाला काही आपत्ती आहे का?
मला कशा आपत्ती आहे?
हा मग.
म्हणजे पेट्रोल नाही भेटलं ना आपल्याला.
हा, तर मग बोला ना ते.
बोललो ना मी.
हां.
बोललो ना मी.
हा.
थोडी नाही बोललो म्हणून.
तर त्यांना विचारा तुमची ना.
द्या ना मग, द्या ना त्यांना.
विचारा.
कुठे आहे म्हणते का?
विचारा.
द्या ना मग वही.
आम्हाला तक्रार लिहायच्या म्हणा, तक्रार नोंदवाई द्या म्हणा आम्हाला. विचारा, विचारा, तक्रार वही द्या म्हणा आम्हाला, तक्रार लिहायची आहे म्हणा.
स्पीड जास्त आहे, त्याला का करणार आहे?
मी नाही म्हणतो तसं ते.
ते मशीनची स्पीड जास्त आहे म्हणला.
अरे, तुम्ही त्यांना तक्रार वही द्या ना, त्यांना तक्रार लिहायची आहे ना.
लोक पैसे चालले झाला झाला.
तुम्ही पुन्हा 200 टाका, तुम्हाला पाहिजे तर एका सेकंदात 150 होते का? मी पूर्ण पेट्रोलचे पैसे पुन्हा 3 लिटर टाका.
हा, अरे, ते हाताने दाबून दाबून.
नाही, इथून टाका तुम्ही.
तुम्हाला किती करायचे आहे?
तुम्ही 1.5 लिटर
नाही, नाही, मी काय म्हणतो, तुम्हाला किती करायचे आता? 200 मारायचे आहे?
200 काकाजी.
नाही नाही, जाऊ द्या. 200 तुम्ही लागत लोक द्या झाला.
नाही नाही, मी पैसे द्यायला रेडी आहे.
नाही, नाही नाही नाही, लोक द्या, जाऊ.
रिकाम लोक फुकटचं पेट्रोल
फक्त पेट्रोल नाही होणार.
मला फ्रीचं पेट्रोल पाहिजे.
तुम्ही द्या ना आता. आता काय?
म्हणजे आता काय, म्हणजे माझ्या गाडीमध्ये तेच काम केलं तुम्ही.
तर स्पीड न वाढवलं म्हणजे पैसे नाही द्यायचे का?
मी पैसे देते ना, तुम्ही फक्त 300 टाका पुन्हा माझ्या गाडीमध्ये. मला बघायचं तुम्ही झिरो सेट करता की नाही.
टाकलं तेव्हा तुम्ही कुठे होते?
तिथंच होतो मी, त्यांना म्हटलं होईल, विचारा.
तिथं राहिल्यावर का करत होते? पाहत होते की नाही पाहत होते? पाहत होते.
बोललो मी.
स्पीड काऊन टाकला म्हणते?
कार्ड नाही झालं, कार्ड तुमचं काढून
स्पीड तुम्ही नेहमी बोलण्यामध्ये बिझी होता दोन लोक आणि मग तिथे तुम्ही हे फ्रॉड करता. दोनदा झालंय माझ्यासोबत.
कायची कंची मारला?
पेट्रोल मध्ये पहिले 100च्या कोणी टाकल्यानंतर त्याच्यात आम्ही मीटर चालू करून टाकतो, झिरो करतच नाही.
त्यानं झिरो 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 घेऊन राहिले का?
अरे काका, हॅलो काका, झिरो माहिती आहे का तुम्ही? माझ्या ह्याच्यात झिरो नाही केलं होतं.
अरे यार, त्याच्या पोराची कसम खाऊन सांगते का मला?
बोलण्या
हा? नाही नाही, तू येतो उभा राहून.
तुम्ही झिरो झिरो म्हणता, तुम्ही झिरो केलं का तुम्ही?
म्हणलं आईची शपथ म्हणे, मी म्हणे त्याला कार्ड
पोराची कसम खाऊन सांगते का?
विचारलं मी.
नाही नाही, तुला फक्त काय म्हणला मला?
का बोला आता तुमच्याशी? का चार पोरं.
तुला किती पोर आहे सांग. मला तीन आहे. मी कसम खाऊन सांगतो तुला 1 रुपया जाऊन समजा की हो. किती आहे झालं?
बोला ना.
काय म्हणा आता तुमची तुम्हाला माहिती आहे बाबा.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.